नमस्कार, RV22 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मालेगाव तालुक्यातील बांधकाम मजुराच्या कल्याणकारी योजनेतून बोगस लाभार्थी बनवण्याचा धंदा तेजीत. बोगस बांधकाम नोंदणीचा होणार पर्दाफाश. दलाल संघटनांवर कारवाई करण्यासाठी तहसील कार्यालयावर लोकशाही धडक मोर्चा धडकणार. इमारत व बांधकाम कामगार मंडळाकडे बांधकाम कामगारांची नोंदणी केली जाते. या नोंदणीत कामगारांना वेगवेगळ्या सुमारे 32 योजनांचा लाभ मिळतो. याच योजनांवर डोळा ठेवून नोंदणीच्या अटी व नियमातील पळवाटांचा आधार घेत मालेगाव तालुक्यातील झोडगेसह पंचक्रोशीतील बांधकाम कामगार कामाशी संबंधित असलेल्या हजारो कारागिरांना बांधकाम मंडळाकडून डावलून बोगस लाभार्थ्यांना मोठ्या प्रमाणात समाविष्ट करण्यात येऊन या योजनेचा बोजवारा उडवला आहे. हजारो बांधकाम कामगारांना त्यांचा अधिकार मिळावा यासाठी 30 सप्टेंबरला लोकशाही धडक मोर्चाचे अध्यक्ष शेखर पगार बांधकाम कामगारांसह तहसील कार्यालयावर धडक मोर्चा घेऊन धडकणार. महाराष्ट्र शासनाच्या बांधकाम कामगार योजनेचा उपक्रम राबवून बांधकाम कामगारांना मंडळामार्फत बांधकाम कामासाठी आवश्यक असलेली अवजारे खरेदी करण्याकरता मंडळाकडून अर्थसहाय्य देण्याची योजना सुरू करण्यात आली आहे. मात्र या योजनेचा काही भामट्यांकडून गैरफायदा घेतला जात असल्याचे चित्र आहे. मालेगाव तालुक्यातील झोडगे व पंचक्रोशीतील परिसरात या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी चक्क बोगस लाभार्थी तयार केले जात असल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. काही भामट्यांनी खोटे लेटर हेड व शिक्के तयार करून बोगस फॉर्म भरून दिले जात आहे. झोडगे गावात सध्या बांधकाम कामगारांना अवजारे खरेदी व आर्थिक योजनेसंदर्भात खूप चर्चा आहे. अनेक ठिकाणी लोकांनी अर्ज भरून देण्याची दुकाने मांडली आहे. योजनेत पैसे, संसार उपयोगी वस्तू, अवजारे मिळत असल्याने नागरिकांकडून अर्ज भरण्यासाठी गर्दी केली जात आहे. विशेष म्हणजे मालेगाव तालुक्यातील गावागावात दलाल फिरत आहेत. नागरिकांकडून योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी पैसे घेत असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. खऱ्या लाभार्थ्यांना नोंदणी करूनही लाभ मिळत नसल्यानं निवडणुका डोळ्यांसमोर ठेवून दलालांमार्फत बोगस लाभार्थींना नोंद करून त्यांना सदर योजनेचा लाभ मिळवून दिला जातोय, असे आरोप शेखर पगार यांनी केले आहे. संबंधित अधिकाऱ्यांनी त्वरित खऱ्या लाभार्थ्यांना न्याय द्यावा, असे न झाल्यास 30 सप्टेंबर रोजी तहसील कार्यालयावर हजारो बांधकाम कामगारांसह आंदोलन करण्यात येईल. बांधकाम कामगारांना डावलण्याचा अथवा चुकीच्या पद्धतीने वागणूक दिल्यास येणाऱ्या आगामी मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्यात मुख्यमंत्र्यांसमोर बांधकाम कामगारांना न्याय मिळवण्यासाठी आत्मदहन करण्याचा इशारा लोकशाही धडक मोर्चाचे अध्यक्ष शेखर पगार यांनी दिला आहे.
मागे हटू नका. म्हणजे तुम्ही मनाबरोबर एखादा समजा नाही बी होणार, परंतु एकमेक म्हणजे तुम्ही फूट पडू देऊ नका, हे तुम्ही नम्र विनंती आहे. कुठलीही शक्ती वाटाडासाठी तिने पहिले फूट पाडली जात, त्यांना मग लोक तोडला जातं, गैरसमज निर्माण केला जात. आपल्या येणार राजकारण करा नाही किंवा येणार निवडणूक नाही देण्याशी आपलं काही घेणं देणं नाही. फक्त तुम्ही साथ पाहिजे, तुम्हाला विश्वास आणि तुम्ही वेळ. मला तुम्हाला पैसा नको, तुम्हाला काहीच नको, तुम्हाला विश्वास, तुम्ही एक शक्ती आणि तुम्हाला वेळ, या तीनच गोष्टी मला बरोबर राहणार तर तुम्ही लढाई 100% म्हणजे 100% आपले यश यांना यश भेटेल. विचार करा की तुम्ही एक वर्षापासून या लोक हात लावू राहता नाही, फक्त अर्धा एक तासात तेच नाही, आज ना आज ऑनलाईन तुम्ही एक अर्धा तास मला सांगा की दादा असं असं पद्धत मग करा, 100% सगळं लाभ भेटेल. वंचित त्यासले म्हणजे खरंच गरज शे तर त्यासले दूर ठेवलं जात चालला. आणि उदाहरणार्थ समजा एखादं काम करणंच नाही शे तर आपण म्हणतात की चला त्याला काहीतरी निमित्त लागत. आता जसा हा विषय होता, येणार फक्त काय सांगितलं की तुम्हाला त्या फॉर्म ऑनलाईन केला गेला नाही किंवा ते रेन्युअल केला गेला नाही, हाच एक मुद्दा धरायचे. उदाहरणार्थ मग कुठला जसले लाभ भेटणार तेच कुठे रेन्युअल करलं होतं, तेच कुठे अर्ज केलं जातं. भाऊ तुम्हाला किस्सा माहिती नाही, अक्षरशः काही काही ठिकाणी फक्त आधार कार्ड आणि रेशन कार्ड सुद्धा भांडा वाटला जायचे. मग त्यांना तुम्हाला दोष काय सगळ्यात मेन म्हणजे तुम्ही तर खानदानी कारागीर शेत, गवंडी शेत, कामगार शेत.
तहसीलदार साहेब स्वतः सांगेल, आधार कार्डवर पुस्तकवर भांडा वाटप होईल बुवा असं.
म्हणजे कुठली योजना येताना काय होतं, अधिकारी काय करत आपले खूप अटी शर्ती इतका काढतात.
तिथे काय आहे दादा, या स्थानिक या क्षेत्राच्या पुढारी व्हायचेत का स्वयंघोषित पुढारी, त्याच काही काही वेगळ्या गाडी आणतात, त्याच सांगतात असं करणं पडेल, तोपर्यंत भेटणार नाही. याची मानसिकता नाही मुळात की बा लोकांना लाभ भेटला पाहिजे.
हा, ताबडतोब भेटला ज्याला ताबडतोब भेटणार त्याला भेटी बी द्या गावात.
हो. आणि जो बोलला का ते लाभी मारा नाही तर बाजूला फेकी द्यावा.
आता आम्ही एवढा आत्मविश्वास घ्या की 100% तुम्ही या गोष्टीच्या पीडित शेतात, तुम्ही 100% ते दुःख शेत तुम्हाला मनात. जर त्या दुःखाला कोणतरी वाट निर्माण करते नाही हे गरजेनं शे. ज्या पद्धतीने काल लोक होणार 310 होत भाऊ किंवा 5 होत, परंतु त्या याला वाचा फोडणं खूप गरजेनं शे. समजा 30 तारीखला तुम्ही 11 वाजता तिथे सगळा सगळं आपले जमाना शे, तिथे आपलं कुठलं राजकारण नाही, कोणाबद्दल आपलं वाईट बोलणं नाही, मागे कोणी काय चुका काय ते आपलं त्यांना शिवी काही घेणं देणं नाही. परंतु ही जी मागणी शे 1001% तुम्हाला जर आशीर्वाद राहणार, तुम्हाला पाठबळ राहणार, 1001% ही समस्या तुम्ही ज्या 10 गोष्टीची अपेक्षा होती त्या 100 गोष्टीची अपेक्षा तुम्ही यांना मग पूर्ण होणार लक्षात असू द्या. कारण ज्यावेळेस एखादा मुद्दा मग मी हात घाला ना तर त्याला मी सोडत नाही, ते मान बी तुटी गेली तरी चालेल. तुम्हाला पूर्ण प्रश्न मार्गी लागेपर्यंत मी मागे हटणार नाही. फक्त.